तर वळूया पुढच्या बातमीकडे, ती म्हणजे मराठा समाजाला विशेष कायदा करून दिलेल्या 16% आरक्षणाच्या आव्हान याचिकांवर आज हायकोर्टात सुनावणी होते. गेल्या 10 डिसेंबर रोजी सुनावणीच्या वेळी हायकोर्टाने या आरक्षणाला स्थगिती न देता 19 डिसेंबरला सुनावणी करू असं सांगितलं होतं. मराठा आरक्षणाला आव्हान देणाऱ्या एकूण तीन याचिका आहेत. पहिली याचिका जयश्री पाटील यांनी दाखल केली आहे. त्यांचे पती गुणरत्न सदावर्ते हे त्यांची बाजू हायकोर्टात मांडत आहेत. SC ST प्रमाणे मराठा समाजावर सामाजिक अन्याय झालेला नाही, त्यामुळे मराठ्यांना आरक्षण देऊ नये अशी त्यांची मागणी आहे. सामाजिक अन्याय हाच आरक्षणाचा आधार असला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरी याचिका डॉक्टर उदय ढोपळे आणि इतरांनी दाखल केली आहे. त्यांची बाजू महाधिवक्ता श्रीहरी अणे मांडत आहेत. आणि तिसरी याचिका संजित शुक्ला यांनी मांडलेली आहे आणि ते स्वतः आपला युक्तिवाद करणार आहेत. आघाडी सरकारने दिलेल्या मराठा आरक्षणाला संजित शुक्ला यांनीच आव्हान दिलेलं होतं आणि त्यांचा युक्तिवाद मान्य करत कोर्टाने मराठा आरक्षण रद्दही केलं होतं. पण या निकालातून बोध घेत सरकारनं मराठ्यांचं मागासलेपण सिद्ध करण्यासाठी मागासवर्ग आयोगाचा अहवाल मागवून घेतला आणि मराठा आरक्षणाला तामिळनाडूतल्या वाढीव आरक्षण टक्केवारीचा आधार घेतला. महाराष्ट्र सरकारचे प्रसिद्ध वकील हरीश साळवे यांना आपली बाजू मांडण्यासाठी नेमले. त्यामुळे कोर्टात आता चांगले युक्तिवाद रंगणार आहेत. आता आज या तिन्ही याचिकांवर सुनावणी होणार आहे आणि कसा कथ्याकूट केला जातो हे आपल्याला आज पाहायला मिळणार आहे.